मतदान हा अत्यंत महत्त्वाचा, या देशाची, आपापल्या भागाची, राज्याची दिशा ठरविणारा आणि आपलं भाग्य ठरवणारा हा दिवस असतो. मतदानाचा आणि निवडणुकीचा हा उत्सव अत्यंत उत्साहात सर्व नागरिकांनी साजरा करावा. मी माझं मतदान केलेलं आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी कुठलंही कारण न सांगता मतदान करावं आणि आपला मतदानाचा हक्क शंभर टक्के बजावावा. योग्य उमेदवार, आपल्या भागाचा विकास करणारा, आपल्या भागाला नेतृत्व देणारा, एक चांगलं वातावरण मतदारसंघात ठेवणारा उमेदवार आपण निवडावा आणि मतदान अवश्य करावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.